जय शिवराय. बार्शी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना जरांगे पाटलांचा एक सेवक म्हणून मी आव्हान करतोय, मतदानापासून कुणीही वंचित राहू नका. आपला मतदानाचा अधिकार प्रत्येकाने बजावा. ही वेळ आहे जातीसाठी मतदान करायची, ही वेळ आहे जातीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायची, ही वेळ आहे तुमच्या बा लेकराबाळांचं भविष्य उज्ज्वल करायची, ही वेळ आहे जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायची. त्याच्यामुळं आपण बाहेरगावी आहे, माझं कामच होतं, माझं पेशंटच ॲडमिट होतं, मला यायलाच जमलं नाही, असं कुणीही कोणतंही कारण न सांगता सगळ्यांनी मराठा बांधवांनी कुणीही मतदानापासून मताधिकारापासून थांबू नका. प्रत्येकाने मतदान करा, मतदानाचा अधिकार बजावा. मी तर त्याच्या पुढं जाऊन असं आव्हान करतोय की बार्शी तालुक्यातील सर्वच मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार, मताधिकाराचा हक्क बजावावा. मतदानापासून कुणीही वंचित राहू नका. पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही सगळेजण मिळून जास्तीत जास्त संख्येनं मतदान करा. मतदानापासून कुणीही वंचित राहू नका. आपल्या मतदानाचा हक्क अधिकार तुम्ही सर्वजण मिळून बजावा आणि लोकशाही सदृढ करा, मजबूत करा. मतदान करताना मात्र तुमच्या न्याय हक्कासाठीच मतदान करा, तुमच्या जातीसाठी मतदान करा, तुमच्या लेकराबाळासाठी करा, तुमच्या लेकराबाळांच्या भवितव्यासाठी करा. एवढंच या ठिकाणी आव्हान करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.